काय चाललंय महाराष्ट्रामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनला दलित मुलींना शिविगाळ झाली मारहाण झाली त्यांच्या चारित्र्यावर बोलण्यात आलं आहे त्यांना घरातून उचलून नेण्यात आलं हे कोण प्रेमा पाटील आहेत हे कोण पी एस आहेत छत्रपती संभाजीनगरचे हे कोण पी एस आहेत त्यांना उचलण्याच्या संदर्भात का उचललं याचं स्पष्टीकरण पुण्याच्या आयुक्तांनी दिलं पाहिजे श्वेताताई यांच्या फेसबुक वॉलवरून जी काही व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्यांनी जे आरोप केले ते धक्कादायक आहेत महाराष्ट्राला हादरून टाकणार आहेत की आजही दलित मुलींना सन्मानाने जगता येत नाही आजही त्यांच्याकडं जातीच्या वेश्याच्या दृष्टिकोनातून बघावं आणि तेही यंत्रणेने बघावं ही कोणती दडपशाही आहे ही कोणती दादागिरी आहे या प्रकरणाची गृहमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी महाराष्ट्रात चाललंय काय महिला आयोगाचे अध्यक्ष कुठे आहेत का दलित मुलीचं प्रकरण आहे म्हणून महिला आयोगाचे अध्यक्ष बोलणार नाहीत महिला आयोगाच्या अध्यक्षांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घ्यावी अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घ्यावी सी आय डी एसआयटी मार्फत चौकशी करावी या पोलीस स्टेशनला कोथरूड पोलीस स्टेशनचे सी सी टी व्ही कॅमेरे तपासावेत सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कस्टडीत मारला आता या कोथरूड पोलीस स्टेशनला दलित मुलींना मारहाण शिवीगाळ चारित्र्यावरती बोलण्यात आलंय शिंतोडे उडवण्यात आलेत म्हणजे आता इथून पुढं दलित भटके विमुक्त पोलीस स्टेशनला संपवणार आहेत का काय गुन्हा त्या मुलींचा याचं उत्तर गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे राज्यात दलित मुली सुरक्षित नाहीत त्यांनी याद राखा दलित मुली ह्या रस्त्यावर पडलेल्या नाहीत की तुम्ही त्यांना उचलणार डांबणार मारणार श्विगाळ करणार हे ज्या कोणी पी एस आहेत त्यांचे निलंबन झालं पाहिजे ऑल इंडिया पॅन्थर शेना या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन या पीडित मुलींनासुद्धा भेटणार आहे श्वेताताई यांचं आंदोलन जे आहे त्यांनी जे आवाज उठवला त्याचंसुद्धा बळ वाढवणार आहेत तात्काळ याची सर्व डिपार्टमेंटनी दखल घ्यावी पोलीस आयुक्त पुणे यांनी खुलासा करावा की हे काय घडलं आहे आम्ही शांत बसणार नाहीत आणि जर का न्याय मिळाला नाही तर राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवायसुद्धा आम्ही या ठिकाणी थांबणार नाहीत गृहमंत्री तात्काळ दखल घेतील आम्हाला गुन्हेगाऱ्याचा ठपका दलित मुलींना आणि वेश्याचा ठपका लावणं योग्य नाही हे दुर्दैव आहे की महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांना उचलून घेऊन चाललं घे घेऊन जातात रमाईच्या लेकींना मारहाण केली जाते हे जे जे आरोप झालेत त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे सी आय डी एस आय टी मार्फत चौकशी करा सी सी टी व्ही कॅमेरे त्या व वेळचे चेक करा यांनी का उचललं आहे हे असं अशा पद्धतीने यंत्रणेची दादागिरी योग्य नाही निषेधारी आहे आणि हे भयभीत करणारं कार्यकर्त्यांना वातावरण दुर्दैवी आहे शहरामध्ये शिकणाऱ्या मुलींकडं तुमची दृष्टी बघण्याची वेश्या जातीवर हे गंभीर आहे महाराष्ट्राला हादरून टाकणार आहे महाराष्ट्रात ह्या व्हिडिओनंतर संतापाची लाट पसरली आहे त्याच्यामुळे राज्य सरकारने गृहमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी की हे काय घडलं आहे आणि याचा छडा लावावा अशी ऑल इंडिया पॅन्टर सेना मागणी करत